नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे.
पैंसठ सौ रुपये, बासठ सौ, पच्चीस, तिरसठ सौ, पच्चीस, पचास, पचपन, साठ, पैंसठ, सत्तर, पचहत्तर, अस्सी, चौसठ सौ पाच, चौसठ सौ पाच रुपये, चौसठ सौ पाच रुपये, चौसठ सौ पाच रुपये. नंबर एक क्वालिटी नहीं. चौसठ सौ पाच रुपया. अमोल हो, पैसठ सौ, पैसठ सौ पाच, छेसठ सौ पाच, दस, पच्चीस, पच्चीस, तीस, छेसठ सौ तीस हो गई, पैंतीस, चालीस, पचास, पचपन, साठ, पैंसठ.
शेतकरी मित्रांनो, सहा हजार चारशे पाच रुपये पावसात भिजलेल्या कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, सहा हजार सहाशे पासष्ट रुपये पावसात भिजलेल्या कापसाचा सर्वोच्च भाव. शेतकरी मित्रांनो, सहा हजार सहाशे पन्नास रुपये पावसात भिजलेल्या कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, सहा हजार नऊशे रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सहा हजार आठशे नव्वद रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सहा हजार चारशे पंच्याऐंशी रुपये रेंटच कापूस भाव. शेतकरी मित्रांनो, सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
अडुसष्ट सौ पच्याहत्तर रुपया, अस्सी रुपया, पचासी, नव्वद, पंच्याण्णव, अडुसष्ट सौ पंच्याण्णव रुपये, अडुसष्ट सौ पंच्याण्णव रुपये तीस.
शेतकरी मित्रांनो, सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
आले शेतकरी येत नाहीत नाही तर.
शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, सहा हजार नऊशे रुपया नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सहा हजार चारशे रुपये हा रेंटच कापसाला भाव दिला आहे.
शेतकरी मित्रांनो, सहा हजार नऊशे वीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, मानवत येथे सी सी आयची कापूस खरेदी चालू आहे. शेतकरी मित्रांनो, सी सी आयचे दोन भाव आहेत. शेतकरी मित्रांनो, पहिला भाव सात हजार वीस रुपया नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सी सी आयने मानवत येथे दिला आहे. तर दुसरा भाव तर शेतकरी मित्रांनो, सी सी आयचा दुसरा भाव आहे सहा हजार नऊशे सत्तर रुपये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सी सी आयला कापूस घालायचा असेल तर सन दोन हजार बावीस तेवीसचा कापूस पीक पेरा पाहिजे, सात बारा आणि आधार कार्ड. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.